पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सातारा परिसर येथे श्रीवर्धन फाउंडेशनतर्फे सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार व आयुष्यमान कार्ड आणि विम्याचे वाटप करण्यात आले. यावेळी भाजपाचे माजी शहराध्यक्ष शिरीष बोराळकर, तर शहर सरचिटणीस जालिंदर शेंडगे, सविता कुलकर्णी, शहराध्यक्ष लक्ष्मण शिंदे व रमाकांत हमदे, मनोज शेजवळ, राहुल साळवे, मुकुंद लाडीकर, स्मिता अवचार, पिंगळीकर काका, राहुल देशमुख, बाबा रोटे, आनंद शिंदे, विजय भोसले, आशा जाधव, मीनाक्षी आमराव, अश्विनी गायकवाड, मंगल कस्तुरे व रीटा दामले यांची उपस्थिती होती.
माळे रिक्षा चालू द्या. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी जे आम्हाला सांगितलेलं आहे की मला हार नको, तुरे नको, माझ्या वाढदिवसाची पुढे डिजिटल लावायची नाही, तर जे देशासाठी समर्पित आहेत, जे कर्मचारी आहेत, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, ज्यांचं कोणी महानगरपालिका तुमचा कधी विमा काढत नाही, तुमचा कधी सत्कार करत नाही, पण देवाभाऊच्या माध्यमातून आम्ही तुमचा सत्कार करणार आहोत. तर मी सर्वात पहिले सुंदर विमल शेजूळ ताई,
ताई थोडंसं खाली, एक एक खाली चला, म्हणजे मग
आनंद आनंद या.
भाऊ समोर. हो, नंतर एक होऊन जाणार.
या. आशाताई, सर्वांनी इकडे यायचे तुम्ही.
अशा ताई कल्पना या ना.
आशाताई, जेवढ्या काही आपल्या रजिस्ट्रेशनला आहेत ना, सर्वांनी इकडे या.
या इकून या, इकून या ताई.
या ना वरती. हे आनंद मोमेंट आहे ना. विजयताई इकडे आहे ना. आशाताई, अश्विनीताई तुम्ही पण इकडे या. या सगळे या, तुमच्या हाताने पण द्या.
चला चला, झालेले, चला पुढे.
एक मिनिट, इकडे समोर.
साहेब, सोनू काकडा आपला कार्यकर्ता आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
एक मिनिट.
माळी रिक्षा चालू द्या. काका आहे ना समोर. ताई.
समोर या ना इकडून ताई, असे इकडून या ना ताई. तुम्ही दादा, तुम्ही हे करा.
बाबा.
येत नाही.
उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे नेते, जिल्ह्याचे महामंत्री जालिंदर भाऊ शेंडगे, ज्यांच्या प्रामुख्याने सहकार्याने जे या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक आहेत असे आमचे दुसरे सहकारी मित्र लक्ष्मण शिंदे, आमच्या या भागातील नेत्या सविताताई हमदेजी, भोसलेताई, मुकुंद विणेकर काका, अवसारताई, उपस्थित सर्व या भागातील कामगार, नागरिक, बंधू आणि भगिनींनो, मी जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा वाढदिवस हा 22 तारखेला झाला आणि या 22 तारखेपासून शहरामध्ये किंबहुना 20 तारखेपासून ते 27 तारखेपर्यंत शहरामध्ये कामगारांचा सत्कार असेल, आशाताई वर्करांचा सन्मान असेल, आयुष्यमान कार्ड वाटप असेल, इन्शुरन्स असेल, या सगळ्या वेगवेगळ्या योजना आपण या भागामध्ये लक्ष्मण शिंदेच्या माध्यमातून की कारण आपण त्यांचा हा वाढदिवस आपण सगळे त्यांचे आपले नेते, आपण त्यांचे कार्यकर्ते म्हणून आपण जो सामाजिक उपक्रम या भागामध्ये राबवला त्याबद्दल परत एकदा तुमचे आभार मानतो आणि असेच वेगवेगळे कार्यक्रम आपल्या सातारा परिसरामध्ये आपण घ्यावे आणि असेच नवीन नवीन सामाजिक उपक्रम घेऊन लोकांना या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल अशा प्रकारची योजना आपण नागरिकांपर्यंत पोहोचवावी अशी मी आपल्याला विनंती करतो. मी जास्त वेळ घेणार नाही. आपण सगळ्यांनीच आता देवेंद्रजींचं टाळ्या वाजवून आपण त्यांचं वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी परत एकदा आपल्याला विनंती करतो की ज्या लोकप्रिय नेत्याला शरद पवार असो, विरोधी पक्षामध्ये जवळजवळ 50 वर्ष राजकारणामध्ये ज्यांनी एक राजकारण गाजवलं महाराष्ट्रात, देशामध्ये, असा एक धुरंधर नेत्यांनी आज देवेंद्रजी फडणवीसांबद्दल जे गौरव उद्गार काढले, विरोधक सुद्धा वेगवेगळ्या धर्माचे, जातीचे, पंथाचे, भाषाचे या नेते त्याच्याबद्दल एवढं आदराने बोलतात. आज शरद पवार साहेब पण परवा बोलले की देवेंद्रजी मध्ये मला, मी लहान असताना, मी पहिल्यांदा मुख्यमंत्री झाला असताना जी चुणूक, जी काम करण्याची तडफ दिसते ती त्यांच्यात दिसते आणि अत्यंत मेहनती, सगळ्यांना घेऊन चालणारा असा हा कार्यकर्ता आहे आणि महाराष्ट्राचे भाग्य आहे की असा सुपुत्र मिळाला. उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, आदरणीय मोदी साहेब असतील किंवा वेगवेगळे राजकीय पक्षाचे नेते असतील, त्यांनी अनेक गौरव उद्गार आपल्या नेत्यांबद्दल काढले. आपल्या त्याच्या सगळ्यांना आपल्याला गर्व आहेच. आणि आज
तुम्हाला सोबतच घेऊन आलो.
झालं का? अरे
ते तिकडे
अरे अरे.
कार्यक्रम पुढे असा
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे लाडके आणि भाग्यविधाते मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या जन्मदिनानिमित्त भारतीय जनता पार्टी आणि आरोग्य सेविकांचा सत्कार तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा सत्कार आणि त्यांचा विमा आणि सातारा देवळाई या परिसरातील 3000 नागरिकांनी आतापर्यंत आयुष्यमान भारत कार्डचा नोंदणी केलेली आहे. त्या नोंदणीचं पण आज वाटप चालू आहे. देवाभाऊने एकच सांगितलेलं आहे आम्हाला की माझे कुठेही फ्लेक्स लावायचे नाही, केक कापायचा नाही, सामाजिक उपक्रम करायचे. त्या उपक्रमाअंतर्गत आम्ही आज आयुष्यमान भारत कार्ड, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा सत्कार असा आज आम्ही दिवसभरात हा उपक्रम करत आहोत.
आज किती कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला?
आज इथे 25 जे बचत गटाचे सफाई कामगार आहेत त्या कर्मचाऱ्यांचा आज सत्कार करण्यात आलेला आहे आणि त्यांचा विमासुद्धा काढण्यात आलेला आहे.
आयुष्यमान भारत योजनेचे कार्ड वाटप करण्याचं हे केव्हापासून तुम्ही सुरू केलं आणि आज किती लोकांना वाटप?
आज मागच्या 6 महिन्यापासून आम्ही याची नोंदणी करून घेतली. नोंदणी झाल्यानंतर एक सेवा सप्ताह म्हणून श्री देवाभाऊच्या नावाने जो आम्ही कार्यक्रम अरेंज केलेला आहे आणि योग्य वेळ आलेली आज होती की सेवा म्हणून सनी ह्या लोकांचा जो विमा काढलेला आहे 5 लाखाचा, त्याची कार्ड आज आम्ही 3000 प्रमाणात वाटप करतो.
आज कोणाच्या हस्ते वाटप करण्यात आलं?
आज भारतीय जनता पार्टीचे नेते श्रीजी बोराळकर, शहराचे महामंत्री जालिंदरजी शेंडगे या सर्वांनी सहभाग घेऊन त्या कार्डाचा आम्ही नागरिकांना लाभ दिलेला आहे आणि वाटप केलेलं आहे.
इथून पुढं पण आयुष्यमान भारत ही
आज ही फक्त सुरुवात आहे. आम्ही सातारा, देवळाई, कांचनवाडी, नक्षत्रवाडी ह्या सर्व प्रभागामध्ये आम्ही आता इथून पुढे 15 कॅम्प चालू करणार आहोत. फक्त हेच कॅम्प नाही, आरोग्य कार्डच नाही, तर आम्ही राशन कार्डांची सुद्धा पण नोंदणी करून देणार आहोत.
या निमित्ताने तुम्ही या भागातील रहिवाशांना काय आव्हान?
सर्व नागरिकांना माझे आव्हान आहे की सर्वसामान्य एका रुग्णालयात जर माणूस ॲडमिट झाला, साधारणतः 2 ते 3 लाख रुपये हा खर्च येतो. तेच जर कार्ड तुमच्या हातात असेल तर 5 लाखापर्यंत तुम्हाला त्याचं बेनिफिट्स मिळतं. तर माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आयुष्यमान भारत कार्डाची नोंदणी जास्तीत जास्त करून त्याचा लाभ घ्या.
आपलं नाव सर?
मी लक्ष्मण शिंदे, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचा शहर जिल्हाध्यक्ष.